नमस्कार मित्रांनो, मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी नव्या मागण्यांसह पुन्हा एकदा राज्य सरकारसमोर मोठं आव्हान उभं केलंय. त्यांच्या या नव्या मागण्यांमुळे आगामी काळात मोठा वाद निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. जरांगे यांनी 23 मार्च 1994 रोजीचा शासकीय निर्णय रद्द करण्याची मागणी केली आहे. शरद पवार मुख्यमंत्री असताना काढलेल्या या जीआरनुसार धनगर आणि बंजारी या जातींना उपवर्ग करून आरक्षणाचा लाभ देण्यात आला होता. जरांगे यांच्या मते बंजारी समाजाला दिलेले 2% अतिरिक्त आरक्षण रद्द करण्यात यावे, कारण यामुळे एकूण आरक्षणाची मर्यादा 50 टक्क्यावरून वर गेली आहे. त्यांनी स्पष्ट केले की मंडल आयोगाच्या अंमलबजावणीनंतर आरक्षणात समाविष्ट करण्यात आलेल्या अनेक बोगस जाती आणि प्रगत जातींना तातडीने बाहेर काढले पाहिजे, असं यावेळी मनोज जरांगे पाटील म्हणाले. मनोज जरांगे पाटील यांच्या या मागणीनंतर संपूर्ण राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे, खाली कमेंट करून नक्की कळवा.